जिल्ह्यात मागील एक महिन्यांपासून पावसाने थैमान घातले आहे. गेल्या अठरा दिवसात पन्नास टक्केपेक्षा अधिक पाऊस झाल्याने शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झाले. त्यामुळे शेतकऱ्यांच्या झालेल्या नुकसानीचे तात्काळ पंचनामे करून जिल्हा ओला दुष्काळ जाहीर करावा अशी मागणी जिल्हा काँग्रेसच्या वतीने जिल्हाधिकारी डॉक्टर पंकज आशिया यांना दिलेल्या निवेदनातून करण्यात आली आहे. शेतकऱ्यांना सततधार पावसामुळे पिकांची आंतरमशागत करता आली नाही, त्यामुळे मोठ्या प्रमाणावर तणकट वाढून आले. सतत शेतात पाणी साचून राहिल्यामुळे पिके मोठ्या प्रमाणात जळली आहेत. अनेक शेतांच्या मधून पावसाचे पाणी किंवा शेजारील नाल्याचे पाणी जोरात वाहून गेल्यामुळे जमीन खरडण्याचे प्रकार सुद्धा मोठ्या प्रमाणावर जिल्ह्यात घडले आहेत. कपाशी, सोयाबीन आणि तुरी या तीनही महत्त्वाच्या पिकाची जिल्ह्यातील स्थिती अतिशय दयनीय आहे. गेल्या हंगामात शेतमालास भाव नसल्यामुळे शेतकरी आधीच हवालदिल झाला असून झडीसारख्या पावसाने यंदा शेतकऱ्यांचे कंबरडे मोडले आहे. या पार्श्वभूमीवर यवतमाळ जिल्ह्यात ओला दुष्काळ जाहीर करावा, शेतकऱ्यांच्या झालेल्या नुकसानीचे तत्काळ युद्ध पातळीवर पंचनामे केले जावेत, शेतकऱ्यांना सरसकट हेक्टरी पन्नास हजार रुपये नुकसान भरपाई देण्यात यावी, कर्जाच्या खाली दबलेल्या यवतमाळ जिल्ह्यातील शेतकऱ्यांना तात्काळ कर्जमुक्त करणे गरजेचे असल्याने सर्व शेतकऱ्यांना सरसकट कर्जमाफी देण्यात यावी. चालू वर्षात पीक कर्ज अद्यापही वितरित न केलेल्या शेतकऱ्यांना तात्काळ पीक कर्ज उपलब्ध करून देण्यात यावे. शेतकऱ्यांच्या शेतात जाण्यासाठी मंजूर केलेल्या पांदन रस्त्यावर तात्काळ निधी उपलब्ध करून देण्यात यावा आदी मागण्या यावेळी करण्यात आल्या. निवेदन देतेवेळी जिल्हा काँग्रेसचे जावेद अन्सारी, अरविंद वाढुणकर, प्रवीण देशमुख, विलास देशपांडे, दिनेश गोगरकर, अनिल गायकवाड, अरुण राऊत, प्रशांत देशमुख, आशिष महल्ले, बंडू जाधव यांच्यासह शहर काँग्रेस कमिटीचे किसान काँग्रेस पदाधिकारी, कार्यकर्ते तथा शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते.